तर दुसरीकडे आता प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक करणाऱ्या दीपक काटेची गुन्हेगारी पार्श्वभूमी समोर आली आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकरणामध्ये त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. तर सख्या चुलत भावाच्या हत्येच्या आरोपाखाली दीपक काटेला शिक्षा देखील झालेली आहे. पाहूया त्या संदर्भातला एक विशेष रिपोर्ट.
हा जो Deepak Kate तो भाजपचा कार्यकर्ता आहे.
आमचा वगैरे फार संबंध नसतो, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे.
एक गुन्हेगार मोकाट असा फिरतोय, हे धक्कादायक आहे.
प्रवीण गायकवाडांवर हल्ला केल्यानंतर Deepak Kate चांगला चर्चेत आलाय. प्रवीण गायकवाडांनी त्याच्या संघटनेमध्ये संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्यामुळे दीपक काटेने त्यांच्या तोंडाला काळं फासत मारहाण केली आहे. दीपक काटेवर गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. दीपक काटेची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं देखील समोर आलंय. अनेक वेळा वेगवेगळ्या गुन्ह्यात जेलमध्ये जाऊन आलेला हा Deepak Kate आता लोकांना ज्ञान पाजळतोय. Deepak Kate हा मूळचा इंदापूर तालुक्यातील सराटी गावचा आहे. सध्या इंदापुरात वास्तव्याला आहे. सख्या चुलत भावाच्या हत्येच्या आरोपात Deepak Kate 7 ते 8 वर्ष जेलमध्ये राहून आलाय. 6 जानेवारी 2025 मध्ये पुणे विमानतळावर काटेच्या बॅगमध्ये पिस्तूल आणि 28 जिवंत काडतूस सापडली होती. या प्रकरणात पोलिसांनी दीपक काटेला अटक केली होती. तुरुंगात असताना दीपक काटेनं दौंड करमाळा परिसरात टोळ्या तयार करून खंडणी गोळा केल्याचा आरोप करण्यात आला होता. चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष असताना काटे हा भारतीय युवा मोर्चाचा पदाधिकारी होता. 4 वर्षांपूर्वी दीपक काटेनं संभाजी बिडीचं नाव बदलण्यासाठी पुरंदर किल्ल्यावर उपोषण केलं होतं. काटेने केलेल्या हल्ल्यानंतर विरोधकांनी त्यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. दीपक काटेकडे पिस्तूल आणि काडतूस सापडल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. तसंच काटे भाजपचा पदाधिकारी असल्याचा दावा देखील रोहित पवारांनी केलाय. दरम्यान त्यांच्या दाव्यानंतर बावनकुळेंनी यावर स्पष्टीकरण दिलंय.
हा जो Deepak Kate तो भाजपचा कार्यकर्ता आहे हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. पुण्याच्या एअरपोर्टला सुद्धा एक पिस्तूल आणि 28 कारतूस, जसं की बॉर्डरवर जाऊन हा स्वतः त्या ठिकाणी लढणार होता असं कुठंतरी आपल्या सगळ्यांना वाटतं.
आणि आमचा वगैरे फार संबंध नसतो, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. बुके द्यायला आला तर फोटो काढले, पण प्रवीण गायकवाडच्या केसबद्दल मी जे काही प्रकरण झालं त्याबद्दल खरं तर दीपक काटेवर कारवाई झाली पाहिजे आणि यावर प्रवीण गायकवाडच्या केसचा भारतीय जनता पार्टीचा कुठलाही संबंध नाही.
गंभीर गुन्हे असलेला आरोपी मोकाट कसा असा सवाल सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केलाय. तसंच दीपक काटेवर अनेक गुन्हे दाखल असल्याचं देखील सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. अशा गुन्हेगारांवर कठोर कारवाईची मागणी सुप्रिया सुळेंनी केली आहे.
त्यांच्याकडे पिस्तूल होती का? होती असं पोलीस यंत्रणा म्हणते. मागेही त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. एअरपोर्टला त्यांच्याकडे पिस्तूल का कारतूस सापडली होती असा त्यांचा रेकॉर्ड आहे असं पोलीस यंत्रणेने आम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे एक गुन्हेगार मोकाट असं फिरतोय हे धक्कादायक आहे. त्याला अटक झाली, हे काय एवढ्या त्यांनी संपत नाही विषय. अशा लोकांवर स्ट्रॉंग ऍक्शन घेतली पाहिजे.
Deepak Kate सध्या अटकेत असून त्याच्यावर कठोर कारवाईची मागणी करण्यात येते आहे. वेगवेगळ्या कलमांतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र गंभीर गुन्हे दाखल असलेला आरोपी मोकाट कसा फिरतोय असा सवाल गायकवाडांवर झालेल्या हल्ल्यानंतर उपस्थित करण्यात येतोय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.